Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
Tathagata भगवान गौतम बुद्धांचा बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
तथागत भगवान गौतम बुद्धाचा, बोधिसत्व तथा
सर्व पर्यटकांचा जळगाव जिल्ह्याच्या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून या पर्यटन विभागाच्या तर्फे आलेल्या सर्व शीलसंपन्न उपासकांचं या ठिकाणी यांच्या चैत्यगृहामध्ये मी मंगलकामना करतो. हा सर्वात मोठा जगातील अद्वितीय असा, जगातील असा अद्वितीय असं हे चैत्य या ठिकाणी आहे. त्याची माहिती या ठिकाणी दिलेली, स्पष्ट म्हटलेले आहे की ही लेणी बौद्ध धर्मी लेणी इसवी सनापूर्वी सुमारे पहिल्या शतकात अजिंठा लेण्याचं जे खोदकाम सुरू झालं होतं वाकाटाकी या राजाच्या कारकिर्दीमध्ये, आणि वेरूळचे लेणे त्याच पद्धतीने त्याच काळामध्ये ज्या शिल्पकलेवरती अजिंठाच्या लेणीवरती प्रेम होतं वाकाटकी या राजाचं, हीच राजे याच ठिकाणी या बाजूला आले आणि येथे सुद्धा एक सिंहस्तंभ या ठिकाणी उभारलेला आहे. शिल्पकृती आणि कोरीव मूर्ती आहे. येथील बुद्धाच्या मूर्ती मात्र महायान पंथीने नंतर इसवी सनापूर्वी किंवा 6व्या शतकामध्ये कोरलेल्या असून या मूळच्या कल्पनेस धरून नाही. या लेणे खोदण्यासाठी ज्यांनी दान दिले त्यांचा निर्देश जम्बूद्वीपातील, मी अगोदर शब्द वापरला, जम्बूद्वीपातील म्हणजे भारतातील एक अद्वितीय असे शैलगृह म्हणून या ठिकाणी वर्णलेले आहे. आता आपण अजिंठा लेण्याची सुद्धा याच पद्धतीचा एक गुफा त्या ठिकाणी बघितलेली होती, चैत्य बघितलेलं होतं, परंतु त्याचं एवढं भरीव आणि शिल्पकलेचं काम आपल्याला त्या लेण्यात दिसलेलं नाही. याच्या ज्या कमानी आहेत त्या अजिंठा लेण्यामध्ये आणि वेरूळ लेण्यामध्ये फार मोठं अंतर आहे. परंतु ही जी लेणी आहे यामध्ये एक मोठं स्तूप आहे, चैत्य उभारलेलं आहे आणि म्हणून या लेण्याचं महत्त्व त्या काळच्या लोकांनी अतिशय कलाकुसरीने या पहाडावरती येऊन, आता आपल्याला येण्याला पायऱ्या झालेल्या आहे, पूर्वीच्या काळी काही होतं का नाही, पण त्यांनी एवढे मोठे अवजारे आणून या लेण्या या ठिकाणी कोरल्या गेलेल्या आहेत. हे चैत्य या ठिकाणी सगळे लोक इथे जमायचे, हा हॉल असायचा आणि या हॉलवरती ज्या मूर्त्या शिल्पकलेचं काम केलेलं आहे या ठिकाणी पती पत्नीचं या ठिकाणी सर्व जोडपे दावलेले आहेत आणि ही कला हत्तीच्या सोंडेवर दावलेली आहे, प्राण्यांच्या सोंडेवर दावलेली आहे, घोड्यांच्या कलेवरती दावलेली आहे, सिंहांच्या कलेवरती बाहेर तसं काढलेलं आहे, हत्ती मोठमोठेले आहेत आणि या कलेचं जे आपण बघितलेलं सूक्ष्म बारकाईने याच्यावरती नजर फिरवा आणि कशा प्रकारची कलाकुसरे या ठिकाणी त्यांनी काढलेली आहे. म्हणजे हत्तीचे सुद्धा या ठिकाणी कलाकुसरे आहेत. पुढे तिकडे बघितलं तर ही सारी इमारत इकडनं 18 आणि इकडनं 18 असे खांब आहे, मोजून घ्या तुम्ही, हे मोजून घ्या, 18 18 18 म्हणजे 36 खांबावरती ही सर्वात मोठी लेणी हे चैत्य या ठिकाणी कोरलेलं आहे. यासमोर एक वीरा नावाचं मंदिर त्या ठिकाणी बांधलेलं आहे. परंतु एक वीरा ज्या भगवान गौतम बुद्धाने कोलियाची लेक होती ती, शाक्य आणि कोलीय हे दोन प्रांत होते आणि महामाया ही कोलियाची लेक होती, तिने एका वीराला जन्म दिला होता.
काय झालं ते एका वीराला जन्म दिला होता आणि म्हणून ती एक वीरा या ठिकाणी भ्रम झाले, भ्रूज झाले, राजा आले, महाराजा आले, अनेक राजा आले, पोर्तुगीज आले, मुसलमान आले, त्यांनी या ठिकाणी भ्रम निर्माण केला आणि एक वीरा नावाच्या नावावरती इथं प्रस्थान सुरू झालेलं आहे. पण ज्या भगवान गौतम बुद्धाला तिने एक वीर दिला की साऱ्या जगामध्ये, विश्वामध्ये, साऱ्या देशामध्ये, 52 राष्ट्रामध्ये बुद्धाचा प्रचार आणि प्रसाराचं कार्य या देशामध्ये जोमानं सुरू झालं आहे. म्हणून हा इतिहास कितीही पुसण्याचा प्रयत्न केला येथील प्रस्थापित लोकांनी, तर हा इतिहास कधीही पुसला जात नाही, त्याला साक्षी ही लेणी आहे. पुसलं जाईल का इतिहास? नाही.
पत्थर बोलते हैं, पत्थर बोलते हैं.
हा पत्थर जो आहे हिरवा रंगाचा पत्थर आहे, सारखाच लेणे आहे. हा जो पत्थर आहे ना, हा सर्व हिरव्या रंगाचा पत्थर आहे, कडक आहे, मजबूत आहे आणि म्हणून हे लेणी याच्यावरती आधारित राहिलेली आहे. आणि म्हणून हिला सामने जिने एक वीराला जन्म दिला अशी ती महामाया, तिचं ते मंदिर आहे आणि तिने या जगामध्ये जन्म देण्यासाठी नाव लौकिकता केली आणि म्हणून तिला एक वीरा, एकाला जन्म दिला म्हणून एक वीरा देवीचं म्हटलं गेलं. देवी म्हणतो ना, काय देवासारखा माणूस धावून आला संकटाला, आपण म्हणत का काय देवीसारखी बाई बाबा माझ्या संकट काय धावून म्हणत नाही का आपण सर्व? तिनं साऱ्या विश्वाला या जगातला अंधकार नष्ट केला आणि एका मुलाला जन्म दिला आणि तुम्हाला प्रकाशात आणलं. बाबासाहेबांनी आम्हाला प्रकाशात आणलं, बाबासाहेबांनी प्रकाशात आणलं म्हणून आपण हे लेणे आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आपण तुमचं लक्ष ठेवा आणि 10 मिनिटाच्या आपण या ठिकाणी डिस्कशन करतो. बघा, लक्ष द्या सगळीकडे बघा, ही कला बघा, हा याचा समुद्र बघा कसा ही लेणी वरून खाली आलेली आहे, खालून वरती गेलेली आहे, वरून तिथं कोरीव काम करत करत आलेले. हे तरी चैत्याच्या पट्ट्या बघा, आपण वेरूळच्या चैत्यामध्ये बघितल्या अशा पट्ट्या आपल्याला दिसलेल्या नाही, दिसलीच नाही. अजंठ्यामध्ये बी आहे, छोटासा आहे, पण अशा प्रकारच्या या असं वाटतं या ठिकाणी कोरलेल्या आहेत, आपल्या तयार केलेल्या आहेत, परंतु तसं नाही. हे सगळे कलाकुसरी त्या काळामध्ये त्या राजांनी त्यांनी दानावरती त्यांचे दान ब्रह्मलिपीमध्ये याचा उल्लेख आहे. या खांबावरती जे ब्रह्मलिपी लिहिलेली आहे, त्याच्यावरती ब्रह्मलिपीचा उल्लेख केलेला आहे. बघा, ज्या लोकांनी दान दिलेलं आहे त्या दानावरती ही लेणी कोरले या ब्रह्मलिपीमध्ये त्याचा आहे. अशा अनेक खांबावरती हे समोर लिहिलेलं आहे, ब्रह्मलिपीमध्ये लिहिलेलं आहे. यावरती दानाचा उपयोग केलेला आहे. ज्या ज्या राजांनी दान दिलेलं आहे त्या त्या दान लोकांनी इथं ब्रह्मलिपीमध्ये हा सबब पुरावा आहे की ही बुद्धाची लेणी.
हा मोठा पुरावा आहे. ते बुद्धाची लेणी समोर अशा अनेक खांबावरती बुद्धाच्या लेणीचं साक्ष दिलेली आहे. आणि म्हणून इथं काही असं देव धर्म कर्म काळ अजिबात नाही. परंतु आता सर्व गोष्टी लोक झुकती दुनिया झुकती है, आगे से पीछे से हटाइए, बाप हाव का हाव, माय हाव का हाव, असा प्रकार चालू आहे. आणि म्हणून हा इतिहास आपण सर्वांनी साक्षीने हा इतिहास या ठिकाणी आपण जाणलं पाहिजे, आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे. अशा प्रकारची ही सर्वात मोठी लेणी, बाकीच्या लेण्या सर्व खाली आहेत, तिच्यामध्ये काहीच नाही. या लेण्या पुढच्या त्यामध्ये काहीच नाही, हे चैत्य आहे. आणि म्हणून याच्या बाजूला पळसे म्हणून लेणी आहे, जवळच आहे, कारले बाजूला आहे. आता संध्याकाळ झाली, आपण तिकडे जाणार नाही. बेडसे बेडसे कारले या परिसरामध्ये, जुन्नरच्या परिसरामध्ये एकूण 200 लेण्या आहे. किती लेण्या आहे महाराष्ट्रामध्ये? बुद्धाच्या लेण्या 200 आहेत. सर्वात जास्त लेण्या जुन्नरमध्ये आहेत, जुन्नर तालुक्यामध्ये आहेत. आणि म्हणून या जगाच्या पाठीवरती महाराष्ट्रामध्ये बौद्ध लेण्यांचं प्रमाण सर्वात जास्त आहे. मला साधू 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 साधू. 10 मिनिटं आपण विपश्यना करू. सर्वजण विपश्यना बसा. चैत्य आहे भगवान बुद्धाचं आणि ही संधी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. तर आपण सर्वांनी या ठिकाणी चैत्याला स्थान तिथे 10 मिनिटं आपण विपश्यना करा.
बसा मांडी.
बसा, मांडी बसा, प्रसन्न भावनेने बसा.
मनात कोणतो चिरोत्तमीची विचार करू.
हा संकल्प पूर्ण होईल तुमच्या सर्वांचा. आपली मंगल यात्रा फार सुंदर चालू आहे.
करा पाठीचा पाठीचा करा.
टाईट करा पाठीचा कणा, नाकाच्या शेंड्याकडे बघा.
डोळे हळू बंद करा.
दरवाजाच्या बाहेर सुद्धा सुंदर चित्र काढलेले आहे, ते सुद्धा बघा, कोरीव काम केलेलं. हे बघून घ्या. ओके गुरुजी.